उद्यापासून मंगळवारी हनुमानजी कृपेने या पाच राशींना मोठा लाभ, मालामाल होण्याचे संकेत. मित्रांनो, दररोजच्या आयुष्यात आपली मनोवस्था, विचारांची दिशा आणि दिवसाचा परिणाम या सर्वांवर ग्रहांचा एक नाजूक पण प्रभावी स्पर्श असतो आणि या स्पर्शातूनच राशिभविष्याचे सुंदर जग
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
जन्माला येते. म्हणूनच आजच्या या विशेष राशिसंदेशात तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या दिवशी श्री हनुमंताची अनुकंपा काही निवडक राशींवर प्रकाशासारखी पडते आहे आणि त्यामुळे त्या राशींच्या जीवनात एक वेगळीच तेजोमयता निर्माण होणार आहे. आयुष्यभर कुटुंबातील वडीलधारी मंडळींनी कष्टाने जतन केलेल्या गुंतवणुकीचे फळ आता त्यांच्या घरातील या राशींना मिळणार आहे. जमीन-जुमल्याचे व्यवहार, विमा परतावे, पूर्वीच्या निर्णयांचे फायदे या सर्वांची अक्षरशः रास जुळून त्यांच्याकडे येऊ लागणार आहे. अचानक हाताशी येणारा लॉटरीसारखा लाभ, दीर्घकाळापासून अडकलेल्या आर्थिक निर्णयांचे उकलणे, नवीन सुरू केलेल्या उद्योगातून अनपेक्षित यश मिळणे या सर्वांची बेरीज आजच्या दिवशी त्या भाग्यवान राशींच्या दारात सुखरूप पोहोचणार आहे. शरीरातल्या त्रासांनी ज्या लोकांना काही काळ त्रास दिला होता त्यांचे ते ढी आता दूर होण्याच्या मार्गावर आहेत. कौटुंबिक विषयांतील गुंतागुंत, विशेषतः विवाहाच्या बाबतीतील अडथळे आज सहजपणे सुटू शकतात. ज्यांच्या नोकरीमध्ये परदेशगमन किंवा विशेष दौरा याबाबत विचार सुरू होता त्यांच्यासाठीही आजची ऊर्जा अनुकूल आहे. दिवस या सर्व गोष्टींनी परिपूर्ण होऊन काही राशींसाठी अत्यंत शुभ ठरणार असला तरी इतरांसाठी दिवस थोडा शांत, मध्यम आणि सहजगत्या वाहणारा असेल. पंचांगानुसार ग्रहांची हालचाल जशी पृथ्वीच्या गतीशी जुळते तशीच ती प्रत्येक मनुष्याच्या मनाशी आणि परिस्थितीशीही जुळते. त्यामुळे दिवस कसा वळण घेईल, कोणत्या क्षणी मानसिक शांतता मिळेल आणि कधी एखादी अवघड वाट अचानक सुकर होईल याचे संकेत या राशीफलात उलगडतात. मेष राशीचा दिवस सकाळपासूनच आरोग्यदायी स्पंदनांनी भरलेला दिसतो. मनात उमटणारा उत्साह एवढा तेजस्वी असेल की त्यातून एक वेगळीच उर्मी जन्म घेईल आणि या उर्मीमुळे कामामध्ये आत्मविश्वासाची नवी पातळी अनुभवता येईल. मात्र या प्रसन्नतेच्या विरुद्ध संध्याकाळी अचानक एखाद्या कारणामुळे खर्चाचा भार वाढू शकतो. हा खर्च कदाचित टाळता येणारा असेल आणि त्यामुळे मनात थोडेसे काळजीचे तरंग उठू शकतात. घरात आपली चिंता व्यक्त करण्याने मन हलके होईल, पण स्वतःच अहंमन्यपण आडवं येऊ देऊ नये, कारण भावना दडपून ठेवण्यात काही अर्थ नसतो.
उलट त्या दडपण्याने मनाची गुंतागुंत वाढते. दिवसात एखादा छोटा प्रवास, एखाद्या आनंदी ठिकाणी फिरायला जाण्याची संधी मिळेल आणि त्यामुळे मन पुन्हा तरतरीत होईल. आज मिळणारे ज्ञान, अनुभव आणि लोकांशी केलेली संवादकला तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी चमक देईल. वृषभ राशीच्या मनात आज त्यांच्या एका जुन्या स्वप्नाची प्रत्यक्ष अनुभूती मिळण्यासारखी वेळ येणार आहे. मन अत्यंत खुश होणार असले तरी आनंदाला मर्यादा घालणे आज गरजेचे आहे, कारण अति उत्साहही कधी कधी परिस्थिती गुंतागुंतीची करू शकतो. आर्थिक भाग्य उत्तम असून काही पारंपरिक गुंतवणुकीत पैसा टाकल्यास भविष्यात समाधानकारक फायदा होईल. तुमची आनंदी वृत्ती आणि हस्तमुख स्वभाव आजूबाजूच्या वातावरणात प्रकाश पसरवेल आणि तुमच्या उपस्थितीनेच इतरांच्या मनात आनंदाचे झरे उगम पावतील. प्रिय व्यक्तीबरोबरची एखादी छोटी सहल प्रेमात नवा रंग भरेल. ज्या व्यक्ती तुमच्याबद्दल आतून ईर्षा बाळगतात त्यांनाही आज तुमच्या एका साध्या बोलण्यातून सकारात्मक वारा जाणवू शकतो. मात्र स्वतःसाठी वेळ काढण्याचा प्रयत्न आज अपुरा पडेल आणि दिवसाच्या अखेरीस जोडीदारासोबतची सुंदर संध्याकाळ मनाला हवे तसे भरून काढेल. मिथुन राशीचा दिवस स्वभावातील एका सवयीमुळे थोडा वेगळा वळण घेऊ शकतो. तुम्हाला इतरांवर टीका करण्याची सहज प्रवृत्ती असल्यास आज तशीच टीका स्वतःला देखील सहन करावी लागू शकते. विनोदबुद्धीने परिस्थिती हलकी करण्याचा प्रयत्न करा आणि कोणत्याही प्रसंगातून बचावात्मक पवित्रा घेण्याची गरज भासली तर त्यातून सौम्यपणे मार्ग काढा. काही लोकांना आज जुना घेतलेला कर्जाचा ताण मिटवावा लागेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती अल्पकाळासाठी कमी मजबूत राहील. संध्याकाळी मुलांच्या एखाद्या यशाचा आनंद घरात उत्साह आणेल. दीर्घकाळानंतर मित्रांना भेटण्याचा विचार मनात उत्साह निर्माण करेल. जीवनात एक एक पायरी सावधपणे चढणे हा यशाचा उत्तम मार्ग आहे आणि आज तो अधिक स्पष्ट जाणवेल. जोडीदाराबरोबरचे नाते आज नव्या गोडीने फुलून येईल. कर्क राशीचे लोक आज आरामाची अनुभूती भरपूर घेतील. जर एखादा आर्थिक विषय कोर्टकचेरीत प्रलंबित असेल तर त्यात अनुकूल निकाल लागण्याची शक्यता आहे. मित्रमंडळींशी केलेली भेट मन प्रसन्न करेल आणि संध्याकाळी एखादा छोटासा रोमँटिक क्षण तुमच्या दिवसाला सुंदर पूर्णविराम देईल. कामातून थोडा ताण येऊ शकतो, पण दिवसाच्या अखेरीस एका दूरच्या स्थळावरून येणारी चांगली बातमी तुमच्या चेहऱ्यावर पुन्हा तेज आणेल. सिंह राशीसाठी आजचा दिवस मनाची दृढता वाढवण्याचा आहे. आर्थिक बाबतीत रात्रीपर्यंत एखादी रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. विवाहबद्ध होण्यासाठी योग्य वेळ येत आहे.
काही जणांना आपल्या प्रिय व्यक्तीची आठवण दिवसभर मनाला छेडत राहील आणि रात्री त्यांच्या संवादात गोडव्याची भर पडेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांच्या वागणुकीबद्दल आज काही महत्त्वाची माहिती मिळेल जी अनेक गोष्टी स्पष्ट करेल. तुमची आकर्षक उपस्थिती लोकांना मोहवून टाकेल आणि वरिष्ठ तुमच्या कष्टांची प्रशंसा करतील. कन्या राशीच्या मनात आज एखाद्या उच्चपदस्थ व्यक्तीला भेटताना थोडीशी संकोचाची भावना जागृत होईल, पण ती दूर करून आत्मविश्वासाने पुढे गेल्यास काम अधिक सुटसुटीत होईल. मुलांच्या प्रगतीने घरात आनंद पसरेल. प्रेमात आज अपेक्षित परिणाम मिळणार नसले तरी कार्यक्षेत्रात बढती किंवा आर्थिक लाभाची शक्यता प्रबळ आहे. काही वेळ केवळ स्वतःसाठी घालवण्याचा मोह आज अपुरा राहील. संध्याकाळी जोडीदाराचा ठाम स्वभाव पाहून तुम्हाला थोडे धाकधूक वाटेल, पण त्यातूनच नात्याची वास्तविकता अधिक स्पष्ट होईल. तूळ राशीचा दिवस बाहेरील कामांमुळे थोडा श्रमदायी असेल. आर्थिक बाबतीत काही अनिश्चितता जाणवेल. प्रिय व्यक्तीला दिलेली भेटवस्तू अपेक्षित प्रतिसाद मिळू शकतो, तरी संध्याकाळी प्रेमाला एक विलक्षण नवीन रंग चढेल. कुटुंबासाठी वेळ काढण्याचा विचार जरी झाला तरी अचानक आलेल्या कामामुळे तो अपुरा पडेल आणि नात्यात काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. वृश्चिक राशीने आपल्या आरोग्याबाबतचा आत्मविश्वास टिकवणे आज अत्यंत आवश्यक आहे. दागदागिने किंवा जुन्या वस्तूंमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल. मित्रांनी तुमचा उदार स्वभाव गैरवापरू नये याची काळजी घ्या. प्रिय व्यक्तीने केलेल्या एखाद्या टीकेवर अतिसंवेदनशील प्रतिक्रिया देणे टाळा. समाजात आज तुमचे व्यक्तिमत्व अधिक ठळकपणे चमकेल आणि लोक तुमचा सल्ला घेण्यासाठी तुम्हाला शोधतील. जोडीदारासोबत थोडी खंत, गोंधळ किंवा चिडचिड होण्याची शक्यता आहे. धनु राशीच्या मनात आजचा दिवस भावनिक वाढीचा आहे. अनपेक्षित खर्च आणि बचत यामध्ये संतुलन राखण्याचे कौशल्य तुम्ही आज आत्मसात कराल. एखादे पत्र किंवा संदेश संपूर्ण कुटुंबात आनंद घेऊन येईल. पूर्वी झालेले काही वाद मिटवले तर प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. घरात पूजाविधी, शुभकार्य किंवा हवन करण्याची ऊर्जा अनुकूल आहे. प्रेमात रोमांचक क्षण फुलून येतील. मकर राशीचा दिवस निर्णय क्षमतेच्या परीक्षेचा आहे. संध्याकाळपर्यंत एखादी रक्कम परत मिळाल्याने मन आनंदी होईल. एखादी सुखद बातमी घरात उत्साह निर्माण करेल. प्रेमात काही कटू अनुभव येण्याची शक्यता असली तरी स्वतःसाठी घेतलेला वेळ तुम्हाला नव्याने ऊर्जा देईल.
वैवाहिक आयुष्यात कंटाळा येत असल्यास त्यात उत्साहाचे नवे क्षण भरता येतील. कुंभ राशीने आपल्या मानसिक आरोग्याला आज विशेष महत्त्व द्यावे. योग्य सल्ल्याने केलेली गुंतवणूक योग्य दिशेने जाईल. घरात एखादी चांगली बातमी येईल आणि प्रिय व्यक्ती तुमच्यासाठी दिवस सुंदर करून टाकेल. कामाच्या ठिकाणी जास्त बोलल्यामुळे चुकीचा अर्थ निघू नये याची काळजी घ्या. एखादी जुनी गुंतवणूक आज नुकसान देऊ शकते. स्वतःला एका शांत कोप्यात बसवून पुस्तकात रमणे हा दिवस सुंदर बनवेल. मीन राशीचा दिवस शांतता आणि विश्रांतीची आठवण करून देणारा आहे. अनावश्यक खर्च केल्यामुळे अचानक पैशाची गरज भासेल. संध्याकाळी एखादा सुंदर कुटुंबीय मेळावा घरात रंगेल. प्रेमात मेणबत्त्यांच्या प्रकाशात एखादी सुंदर संध्याकाळ साकारेल. कार्यक्षेत्रात तुमचा प्रामाणिक दृष्टिकोन प्रभावी ठरेल. वडीलधारी व्यक्तींचे मार्गदर्शन मिळेल आणि वैवाहिक आयुष्यात प्रेमाचा परमानंद ओतप्रोत भरेल.